जत ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे आपण पाहताय जत ट्वेंटी फोर न्यूज जत तालुक्यात पूर्व भागात पावसाचा आकार एकशे वीस गावात केवळ नऊ पर्यंत मापक यंत्रे त्यामुळे काही शेतकऱ्यावर अन्याय होण्याची शक्यता एकशे पासष्ट मिलीमीटरचा निकष शिथिल करावा व भरी भरीव मदत करावी खासदार विशालदादा पाटील गेल्या दोन तीन दिवसापूर्वीपर्यंत उस्मानाबाद जिल्हा सोलापूर जिल्हा ह्या ह्या ठिकाणी पावसाचा उद्रेक आपण पाहिला आपला सांगली जिल्हा ह्यातनं वाचतोय का असं आम्हाला वाटत होतं जत तालुक्यातल्या काही भागात गेले दहा पंधरा दिवस पाऊस आहे आणि धाराशिवानी सोलापूरसारखंच तिथं काही गावात परिस्थिती होती पण पर गेल्या आता दोन दिवसापासून एवढा मुसळधार पाऊस झालेला आहे आणि शेतकरी ह्या तालुक्यातले प्राम प्रामुख्याने दुष्काळी भाग होता आणि सातत्यानं ह्यांना दुष्काळ सामोरं जावं लागत होतं आत्ता आता कुठेतरी पाणी यायला लागले म्हणून इथून तिथून चार ठिकाणून पैसे गोळा करून काहीतरी आपली या ठिकाणी पीक उभे करायचं म्हणून कष्ट करून शेतकऱ्यांनी उभे केले आणि निसर्गाने असा झटका दिलेला आहे की आता ओला दुष्काळ हा या ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे शासनाने आता जरा संवेदनशील होण्याची गरज आहे यात राजकारण आम्हाला करायची जरासुद्धा इच्छा नाही मात्र आपण ह्या ठिकाणी बघितलं तर एवढा मोठा तालुका जा तालुका तर एक मोठा तालुका आहे एक मतदारसंघ अखंड विधानसभेचा मतदारसंघ आहे जवळजवळ तीन लाख मतदार चार लाख लोकसंख्या असला तालुका आहे मात्र ह्या ठिकाणी जो पाऊस मोजायची जी प्रजन्नमापन यंत्र आहेत फक्त नऊ यंत्र पूर्ण तालुक्यात आहेत आणि त्यामुळे त्याला मंडल कुठलं कुठलं जोडलेलं आहे ह्या मंडळात हे गाव नाही आहे मात्र इथं जास्त पाऊस झाला आणि ह्या मंडळात एकाच गावात दहा दहा गावा करा सव्वाशे गाव ग्रामपंचायती जो जो वाड्या वस्त्यात झाल्या तर दोनशे भर आहेत नऊ ठिकाणीच यंत्र असल्यामुळे जरा अन्याय होऊ नये म्हणून शासनाने थोडा हिथला तो पासष्ट मिलीमीटरचा निकष आहे तो, तो थोडा शिथिल करावा परिस्थितीनुसार ज्या ज्या ठिकाणी जिओ टँक करून शेतकरी आता फोटो काढतायत ह्या ठिकाणी शासनाने लवकर मदत द्यावी आणि भरीव मदत द्यावी नाहीतर कंबळ ह्या शेतकऱ्याचं पूर्णपणे मोडणार आहे घर उद्ध्वस्त होईल पुन्हा उभं राहणं शक्य होणार नाही अशी परिस्थिती या ठिकाणी मिळाली आहे त्यामुळे आम्ही सुद्धा लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही तिथं प्रश्न मांडणारच आहे पण शासनाला माध्यमातून शासनाची विनंती आहे की थोडं संवेदनशील होऊन या शेतकऱ्यांना पाहावं लवकर लोकपंचनामे करण्यासाठी अधिकारी आलेत काय काय असं अधिकारी वर्ग चांगलं फिरायला लागलाय काम करायला लागलाय त्यांचं सगळं सहकार्य त्यांना पूर्ण सहकार्य आपण राहणार शेतकऱ्यांना सहकार्य राहणार पण लवकर करून घेतलं तर शेतकरी आज हवालदिल आहे कुठेतरी आधार द्यायची आपली सगळ्यांची जबाबदारी